तर नमो शेतकरी योजनेबद्दल सर्व शेतकरी बांधवांसाठी एक आनंदाची बातमी आहे. तर नमो शेतकरी योजनेचे जे काही चार हजार रुपये ते या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. तर सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात याची जी काही रक्कम आहे ती आता जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर त्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये कोणत्या बँक खात्यामध्ये याची जी काही रक्कम आहे, त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम, पीक विम्याची रक्कम डी बी टीच्या माध्यमातून तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेल्या आहेत, तर आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहे. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत बघा. तर सर्वात पहिले तुम्हाला नमो शेतकऱ्याच्या ऑफिशियल पेजवरती इथं यायचं आहे. त्यानंतर आपली जी काही मोबाईलची स्क्रीन आहे तर डेस्कटॉप साईट करून घ्यायची आहे तुम्हाला. तर डेस्कटॉप साईट केल्यानंतर इथं जी काही मोबाईलची स्क्रीन आहे ते डेस्कटॉपसारखी दिसेल. तर इथून तुम्हाला बेनिफिशरी डिटेल्स, जर तुम्हाला पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे हप्ते मिळत नसेल, जर मिळत अस पहिले मिळत होते त्यानंतर बंद झालेले आहे, तर ते कशाप्रकारे चेक करायचं आहे यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर तुम्ही दोन प्रकारे चेक करू शकता, रजिस्ट्रेशन नंबर आणि मोबाईलच्या थ्रू. त्यानंतर इथून तुम्ही चेक करून घ्यायचं आहे की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत. त्यानंतर तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक आहे त्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत तिथं जमा झालेले असेल तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे. तर आता पी एम किसान आणि नमो शेतकरी योजनेचे जे काही पैसे आहेत ते तुमच्या डी बी टीच्या माध्यमातून आधार लिंक बँक खात्यामध्ये सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जे काही जमा होत राहतात, तर ते कशाप्रकारे चेक करायचे आहे. तर सर्वात पहिले तुम्हाला इथं यू डी आय टाकायचं आहे, सर्चवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला एक ऑब लिंक येईल, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर एक आधारचं वेबसाईट इथं ओपन होईल. तर इथं इंग्लिश आपण लँग्वेज आहे, तुमची जी काही लँग्वेज तुम्हाला सिलेक्ट करायची आहे ते तुम्ही इथून लँग्वेज सिलेक्ट करू शकता. त्यानंतर ज्या शेतकऱ्यांना पीक विमा आधी काही मिळालेला नसेल तर पीक विम्याचा दुसरा टप्पा सर्व शेतकरी बांधवांच्या बँक खात्यात इथं जमा झालेला आहे. तर त्यावरती सुद्धा लाईव्ह व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेला आहे. तर ते व्हिडिओ जर तुम्ही बघितलेला नसेल, जर तुम्हाला पीक विमा भरपाईची रक्कम मिळालेली नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा, यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलला अपलोड केलेले आहे. त्यानंतर येथे आल्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे. खाली आल्यानंतर एक तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, चेक आधार स्टेटस, यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला welcome to my आधार असं एक ऑप्शन दिसेल. त्यानंतर इथे खाली एक ऑप्शन येईल तुम्हाला लॉग इन म्हणून, त्यानंतर लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर आता तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचे पैसे कोणत्या बँक पासबुकला तुमचं आधार लिंक आहे ते चेक करायचं असेल तर त्यामध्ये तुमचे जे काही पैसे आहेत ते पी एम किसान, तर याच बँक खात्यामध्ये तुमचे पी एम किसान, नमो शेतकरी, पीक विमा त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम जमा झालेली असेल तर ते कोणत्या बँकेचं पासबुक आहे. तर इथं तुम्हाला ज्या शेतकऱ्यांचं चेक करायचं आहे त्यांच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असणे आवश्यक आहे, तरच असे शेतकरी चेक करू शकतात. तर त्यामध्ये आता ज्या शेतकऱ्यांचं तुम्हाला चेक करायचं आहे त्यांचा आधार नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे, कॅप्चा टाकायचा आहे, log in with O T P यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर कॅप्चा तुम्ही इथून रिफ्रेश करू शकता. तर इथं भरपूर कॅप्चा येते, तर तुम्ही इथून कॅप्चा जर घेत नसेल तर इथं तुम्ही कॅप्चा रिफ्रेश करून घ्यायचा आहे. तर इथं मी आधार नंबर आणि कॅप्चा टाकून log in with O T P यावरती क्लिक करणार आहे.
कॅप्चा टाकलेला आहे. त्यानंतर आधार नंबरसुद्धा टाकलेला आहे. तर log in with O T P यावरती मी क्लिक करणार आहे. क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं बघू शकता ओ टी पी जे आहे ते सेंड झालेलं आहे. तर ओ टी पी आल्यानंतर इथं इंटर ओ टी पीवरती आपल्याला क्लिक करून आपला जो काही ओ टी पी आहे तिथं ओ टी पी आलेला जे की तुमच्या आधारला मोबाईल नंबर लिंक असेल त्यावरती आलेला असेल ते ओ टी पी तुम्हाला इथं पेस्ट करून टाकायचं आहे. पेस्ट केल्यानंतर इथं तुम्हाला एक लॉग इनचं ऑप्शन येईल. लॉग इनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इनवरती क्लिक केल्यानंतर आपण जी की प्रो प्रो प्रोफाईल आहे आपली लॉग इन होईल. तर तुम्ही इथं बघू शकता तुमचा जो काही ज्या शेतकऱ्यांचा तुम्ही चेक करत आहात त्यांचा फोटो तुम्हाला इथं शो करेल. तर इथं भरपूर ऑप्शन तुम्हाला दिसेल. तुम्ही तुमचं आधार कार्डसुद्धा इथून डाउनलोड करू शकता. पी व्ही सी आधार कार्डसुद्धा तुम्ही इथून ऑर्डर करू शकता. त्यानंतर ॲड्रेस अपडेट करू शकता. यामध्ये भरपूर ऑप्शन तुम्हाला इथं बघायला मिळेल. तर इथं तुम्हाला बँक सेंडिंग स्टेटसचं एक ऑप्शन दिसेल. Click here to find your bank seeding status तुम्हाला एक ऑप्शन दिसेल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर इथं तुम्हाला खाली यायचं आहे. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा आधार नंबर दाखवेल डॅश डॅशमध्ये. त्यानंतर इथं तुम्ही बघू शकता ॲक्टिव्ह. तर ॲक्टिव्ह म्हणजे तुमच्या कोणत्या बँक पासबुकला आधार लिंक आहे. तर इथं तुम्ही बघू शकता माझं जे काय आहे तर इथं एअरटेल पेमेंट बँक दाखवत आहे. तर माझं एअरटेल पेमेंट बँकला माझं ॲक्टिव्ह आहे, म्हणजे पी एम किसान आणि नमो शेतकरी त्याचप्रमाणे भरपाईची रक्कम माझ्या एअरटेल पेमेंट बँक खात्यामध्ये जमा होते. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या तुमचं कोणतं खातं ॲक्टिव्ह आहे. तर जे खातं ॲक्टिव्ह असेल व तुम्हाला इथं त्या बँकेचं नाव दिसेल. आता माझं एअरटेल पेमेंट बँक आहे, तर त्याचप्रमाणे तुमचं एस बी आय असू शकते, सेंट्रल बँक. तुम्ही जे काही बँक पासबुक तुमच्या आधार लिंक असेल, तुमच्या ज्या बँक पासबुकला आधार लिंक असेल ते तुम्हाला इथं ते बँक शो करेल. तर माझं एअरटेल पेमेंट बँकमध्ये आहे, तर माझे पी एम किसान आणि नमो शेतकरी सर्व जे काही योजनेचे भरपाईचे पैसे आहेत ते डी बी टीच्या माध्यमातून माझ्या आधार लिंक बँक खात्यामध्ये म्हणजे एअरटेल पेमेंट बँकमध्ये माझ्या जमा होते. तर अशा प्रकारे तुम्ही चेक करून घ्या की तुमच्या कोणत्या बँक खात्यामध्ये याचे जे काही पैसे आहेत ते जमा होतात. अधिक माहितीसाठी यावरती डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनल अपलोड केलेले आहे. तरीसुद्धा तुम्हाला याचे पैसे मिळालेले नसेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. Thank you.